नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, mrunalisparipurn kitchen मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत दुधातील shevbhaji. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे. तर इथं आपण shevbhaji बनवण्यासाठी मोठी shev घेतलेली आहे. त्यानंतर दूध, कांदा, टोमॅटो, तसेच मी इथं बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, आलं, लसूण, जिरे, कसुरी मेथी, लाल तिखट, गोडा मसाला, मीठ आणि तेल. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो भाजून घेऊयात. तर इथं आता मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. इथं मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, हा आपण थोडासा परतून घेऊयात. तसेच आता आपण इथं टोमॅटो घालून घेऊयात. इथं मी एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, हे आता आपण परतून घेऊयात. आपल्याला हे ग्रेव्हीसाठी थोडं भाजून घ्यायचं आहे. तसेच आता आपण याच्यामध्ये लसूण आणि आलं देखील घालून घेऊयात, यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते. तर आता आपण थोडा वेळ परतून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा टोमॅटो छान असा भाजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर इथं आता आपण कांदा टोमॅटो भाजून घेतला होता, तो थंड झालेला आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन याची पेस्ट बनवून घेऊयात. तर इथं आता आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊयात. त्यासाठी मी इथं गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर इथं आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. तर इथं आता आपल्याला हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं आता आपला कांदा भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ही पेस्ट घालून घेऊयात. तर इथं आता आपल्याला ही पेस्ट तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपली पेस्ट तेल सुटेपर्यंत छान अशी भाजलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घेऊयात. तर इथं आता मी गोडा मसाला घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊयात. तर आता आपण परतून घेऊया.
तर इथं आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखट वापरू शकता. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घेऊयात. ते आपण थोडंसं परतून घेऊयात. तर इथं आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथं आता आपली ग्रेव्ही छान अशी भाजलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेऊयात. आपण जर डायरेक्ट याच्यामध्ये दूध घातलं तर आपली ग्रेव्ही फुटली जाते. तर आता आपण ह्याला एक उकळी आणूयात. इथं आपल्याला ही ग्रेव्ही आत्ताच जास्त वेळ शिजवून घ्यायची आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये दूध घातल्यानंतर ही आपल्याला एकच उकळी आणून घ्यायचं आहे, कारण मिठामुळे दूध फाटलं जातं. तर इथं आता आपण याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी घालून हे शिजवून घेऊयात, कारण याच्यामध्ये shev घातल्यानंतर भाजी आणखीन थोडी घट्ट होते. तर इथं आता आपली ग्रेव्ही छान अशी उकळलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता दूध घालून घेऊयात आणि दूध घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. तर इथं आता आपण याची एक उकळी काढून घेऊयात. तर इथं आता मी याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, कारण दुधामुळे घट्टसर आणि गोडसर अशी shevbhaji होते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दूध न घालता याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी वाढवून मसाला shevbhaji देखील बनवू शकता. तर इथं आता आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. तर आपण याच्यामध्ये shev घालून घेऊयात. shev घातल्यानंतर आपल्याला एकच उकळी काढून घ्यायची आहे. एकच उकळी काढून घेऊन आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथं आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. तसेच आता आपण गॅस बंद करून घेऊयात. जास्त वेळ आपल्याला shev शिजवून घ्यायची नाही आहे, कारण shev याच्यामध्ये विरघळली जाते. जर एका वेळेला तुम्हाला एवढी क्वांटिटी संपणार नसेल तर तुम्ही याच्यामध्ये ग्रेव्ही बाजूला काढून ठेवून ज्या वेळी खाणार आहे त्यावेळेला shev घालून एक उकळी आणून ही भाजी खाऊ शकता. तर इथं आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं आता आपली dhaba style दुधातील shevbhaji तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.